कोणाला काय काय ऑफर देत आहेत, काय खैराती वाटत आहेत. महानगरपालिका मुंबई, मला असं वाटतं एक अभेद्य नातं आहे ठाकरे आणि मुंबई महानगरपालिकेचं. ते गेले अनेक वर्ष आपण पाहत आहोत. उधळपट्टी होते आणि हे सगळे पैसे जात आहेत लाडक्या कॉन्ट्रॅक्टरकडे आणि लाडक्या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे. उशिरा सुचलेलं शहाणपण आहे आणि हा शहाणपणा पण ते का करतायत, तर आता महानगरपालिकेची निवडणूक लागेल, तर आता झोपेतनं जागे झालेत.
सध्या मुंबईच्या केंद्रस्थानी असे अनेक विषय आहेत की जे चर्चा त्याच्यावरती प्रामुख्याने होत असते. कधी मराठी गुजराती वाद असू देत किंवा कधी अनधिकृत फेरीवाले, अनधिकृत बांधकामं असू देत, ह्या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांनी सध्या मुंबईत हे सगळे मुद्दे चर्चेच्या केंद्रस्थानी आलेले आहेत. आणि याच सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्य संघटक अखिल चित्रे आहेत. सर, मुंबईमध्ये गेल्या अनेक काळापासून अनेक विषय आहेत ते चर्चेच्या केंद्रस्थानी येत आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कालच महानगरपालिकेनं एक परिपत्रक काढलं होतं आणि त्यात असं म्हटलेलं आहे की जे महत्त्वाचे रेल्वे स्थानकं आहेत किंवा मुंबईतली जी रेल्वे स्थानकं आहेत त्याच्या शेजारी असणारे रस्ते ते अनधिकृत फेरीवाले तिकडनं हटवण्यात येतील, अनधिकृत बांधकामं हटवण्यात येतील. पण या काही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असू देत किंवा चर्चगेट असू देत या ठिकाणी कारवाई झाली, पण दादर स्थानक असू देत किंवा अगदीच वांद्रे स्थानक असू देत, तिकडे हा मुद्दा आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेत आहेत. तर महानगरपालिकेची कारवाई होतीये पण ती कुठेतरी कमी पडते का महानगरपालिका मुंबईतल्या प्रश्नांसंदर्भात?
उशिरा सुचलेलं शहाणपण आहे आणि हा शहाणपणा पण ते का करतायत, तर आता महानगरपालिकेची निवडणूक लागेल, तर आता झोपेतनं जागे झालेत. मला असं वाटतं की या फेरीवाल्यांचा जो प्रश्न आहे, या फेरीवाल्यांचा प्रश्न आजचा नाही आहे, हा खूप जुना प्रश्न आहे. महानगरपालिकेने त्यांना दुसरीकडे कुठेतरी फेरीवाला झोन करून त्यांना प्रस्थापित करणं परत, कारण आपल्याला काय कोणाला उद्ध्वस्त नाही करायचं, कोणाचा व्यवसाय असेल तर त्यांना तिथे प्रस्थापित करण्याचे असे आदेश देखील आहेत, ते झोन क्रिएट करून द्यायचं आहे. तर कशासाठी महानगरपालिका इतके वर्ष थांबलेली आहे, हा एक मुळात प्रश्न आहे. प्रशासन काय करते आता? मला वाटतं भूषण गगराणींनी त्या दिवशी पाहणी केली, तर पाहणी केल्यानंतर पण जर जैसे थे परिस्थिती होत असेल तर मला असं वाटतं की हा खूप मोठा फेल्युअर आहे त्यांचा. हा फक्त स्टंट करून मुंबईत काय होणार नाही, तर मुंबईच्या ज्या नागरी सुखसुविधा आहेत त्या देण्यासाठी मला असं वाटतं सगळ्यात आधी तर महानगरपालिकेत निवडणूक होणं महत्त्वाचं आहे. तिथे जनतेने निवडून दिलेले त्यांचे हक्काचे लोकप्रतिनिधी तिथे जाणं गरजेचं आहे, महापौर असणं गरजेचं आहे. हे जे काय सगळे आता प्रशासकीय अधिकारी आहेत ना जे महानगरपालिकेत, ते सगळे मोकाट सुटले आहेत आणि जिथे तिथे नको तिथे टेंडरिंग, नको तिथे आहे ते चांगलं असेल ते परत तोडून नवीन तोडमरोड करून जशा प्रकारे भ्रष्टाचार कधी नव्हे त्या प्रकारे सध्या चालू आहे. आणि मला वाटतं ऑलरेडी 3 वर्ष बॅकलॉग आहे, आता निवडणूक होत नाही आहे. आणि सरकारला परत हा राजकीय मुद्दा आहे. आता सरकारला जर असं वाटतं की ते बहुमतात आहेत, दिल्लीला आहेत, भाजप सरकार महायुती इकडे पण निवडून आलेत, तर मग काय महानगरपालिकेची निवडणूक घ्यायला हरकत काय? कोर्ट पण तुमचेच आहेत, तुम्हाला काय भीती आहे निवडणूक घ्यायला? घेऊन टाका ना एकदा, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊन द्या. ते EVM काय मला वाटतं मुंबईकर यावेळी खपवून घेणार नाही, म्हणून मला वाटतं भीती येते ना त्या गोष्टीची.
खरं तर एकीकडे आपण असं म्हणतोय की पालिकेसंदर्भातले हे मुद्दे आहेत. खरं तर मिठी नदीचा जो स्वच्छता मोहीम पालिकेने सुरू केलेली होती, जवळजवळ 100 कोटींपेक्षा अधिक जो खर्च आहे तो मिठी नदीच्या स्वच्छतेसाठी होतो. पण दरवर्षी पावसाळा आला की पाणी साचणं, मुंबई तुंबणं असे प्रकार जे आहेत ते वरचेवर होतात. आणि असं म्हटलंही जातं की कॉन्ट्रॅक्टर्स असतील किंवा इतर काही ज्या गोष्टी मिठी नदीच्या स्वच्छतेसाठी आलेल्या आहेत तिथे भ्रष्टाचार होतो. काय वाटतं या सगळ्या संदर्भात, कसं पाहताय याकडे?
सिम्पल गणित आहे. आता आपण जेव्हा एकनाथजी शिंदे CM होते, आपण पाहत होते सकाळी पाणी वगैरे टाकायला रस्त्यावर साफसफाई करायला जात होते ना. आता तुम्हाला कुठे दिसतंय का कोण मिठी नदीचं काम चालू आहे? तुम्हाला कुठे आहे? तुम्ही पत्रकार आहात, तुमच्या निदर्शनात आहे कोण गेलंय, कोण नेता पाणी बघायला महायुतीचा, की काय काम चालू आहे तिथे, खरोखर काम होतं आहे की नाही होत आहे? पण तुमच्या लक्षात एक येईल की जेव्हा शिवसेनेची सत्ता होती, म्हणजे महापौर होता किंवा आदित्य ठाकरे साहेब ते पाहत होते सगळं मुंबई महानगरपालिकेचं, तर ते वारंवार पाहणी करायला जात होते. मिठी नदीमध्ये काम कुठपर्यंत आलं, किती तिथे साफसफाई झाली आहे, किती इक्विपमेंट लावलेले आहेत. आता काय आहे, आपल्या सगळ्या जे काही लाडके कॉन्ट्रॅक्टर आहेत त्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टरांसाठी हे सगळं चाललेलं आहे. जी मशीनच विकत एका सर्टन अमाऊंटमध्ये येते त्यापेक्षा जास्ती तर हे भाडं देत आहेत मिठी नदी साफ करायला तिथे मशिनरी लावलेलं. मला असं वाटतं उघडपणे जो काय उधळपट्टी मुंबईकरांच्या आपल्या सगळ्यांच्या टॅक्सपेयरच्या पैशांची होत आहे ना, हे थांबवणं गरजेचं आहे.
मग असं वाटतंय की मुंबईकरांच्या पैशाची कुठेतरी लूट होतीये.
100% होते, उधळपट्टी होते आणि हे सगळे पैसे जात आहेत लाडक्या कॉन्ट्रॅक्टरकडे आणि लाडक्या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे, आणि त्यातनं काय टक्केवारी वर जात असतील, ठाण्यापर्यंत पोचत असेल तर ते पाहावं लागेल.
खरं तर तुम्ही आता आणखीन एक असा मुद्दा मांडलात की लोकांचे हक्काचे लोकप्रतिनिधी आहेत तेच महानगरपालिकेत नाही आहेत. खरं तर 2022 पासूनच जे नगरसेवक आहेत त्यांचा कार्यकाळ संपलेला आहे आणि प्रशासक सगळ्या ह्या गोष्टी पाहतोय. तर कुठेतरी महानगरपालिकेच्या निवडणुका लागत नाही आहेत, त्यामुळे स्थानिकांचे जे बेसिक समस्या आहेत, मूलभूत सुविधा आहेत त्या नागरिकांना मिळत नाही आहेत का, किंवा अगदी छोटे छोटे जे प्रॉब्लेम आहेत ते सुद्धा सोडवले जात नाही आहेत?
अहो कुठे मिळतंय, साधं पाणी येत नाही आहे सगळीकडे. आता बँड्रासारखे आपण ठिकाणी आहोत, दूषित पाणी येत आहे अनेक महिने, दर आठवड्याला एखादं आंदोलन असतं इकडे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्या, पण ते जैसे ते, कारण आता कोण कारवाई कोण करणार, त्यांना जाब कोण विचारणार?
कारण नगरसेवकच नाही आहेत, यांना मोकळं रान मिळालं आहे. तर मला असं वाटतं की आता झालं ना, तुम्ही निवडून आला ना सगळीकडे, तुम्हाला आता विश्वास असेल ना, इतके तुमचं सत्ता आहे, प्रचंड सत्ता आहे तुमची, तर आता तुम्ही या ना महानगरपालिकेची निवडणूक घ्या, जनता ठरवेल, जो काय कौल देईल जनता आम्हाला मान्य आहे, पण महानगरपालिकेत लोकप्रतिनिधी जाऊ द्या का? तुम्हाला हेच सगळ्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टर, लाडके प्रशासकीय अधिकारी, हे सगळं काय जे काय लाडकं सरकार अशाच प्रकारे वागणार असेल तर मला असं वाटतं की मुंबई आणखीन बखाल होण्यात हे हातभार लावतील, अजून काय होणार नाहीत.
एक महानगरपालिकेचा मुद्दा आला, त्यावरूनच एक प्रश्न असा आहे की काही काल पण एक काही शिवसेना ठाकरे पक्षाचे काही पदाधिकारी आणि माजी नगरसेवक आहेत, त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. काही दिवसांपूर्वी राजुल पटेल यांनी सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता आणि आणखीन इन्कमिंग होईल शिंदेंकडे असंही त्या म्हणाल्या होत्या. तर कुठेतरी याचा फटका आहे तो ठाकरेंना महानगरपालिकेमध्ये बघायला मिळेल का, बसेल का ठाकरेंना?
आता फटका बघायला मिळेल हा कुठच्या प्रकारे असेल, शिवसेने ओरिजिनल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचा फटका यांना निवडणुकीत बसतो का? हे जे काही लोक हे काय घेत आहेत, कुठल्या प्रकारे घेत आहेत हे तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे आणि सर्वांना माहिती आहे की काय कोणावर काय काय दबाव टाकतायत, कोणाला काय काय ऑफर देत आहेत, काय खैराती वाटतायत आणि काय काय असं आमिष देऊन लोकांना घेत आहेत. दुसरी काही लोकं जात आहेत तिकडे, त्यांना असं वाटतंय की हम डूबने वाले जहाज में क्यों रहे. पण एक गोष्ट मी तुमच्या माध्यमातून सांगतो की जब जहाज डूबता है तो सबसे पहिले चूहे भागते हैं, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ये डूबने वाला जहाज नाही, हा बुडणारा जहाज नाही आहे. तर येणाऱ्या काळात तुम्हाला कळेल की जे आता तिकडे गेलेत त्यांना पछतावण्याशिवाय काय राहणार नाही.
मग येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचं चित्र ठाकरेंसाठी महानगरपालिकेतलं तुम्हाला कसं वाटतंय, काय असेल?
महानगरपालिका मुंबई, मला असं वाटतं एक अभेद्य नातं आहे ठाकरे आणि मुंबई महानगरपालिकेचं, ते गेले अनेक वर्ष आपण पाहत आहोत. हे सगळे एकत्र मिळून पण मला असं वाटतं की ते नातं तोडू शकणार नाही आणि ते आपण पाहूच. हिंमत असेल तर त्यांनी निवडणूक घ्यावी ना, घेत का नाही? कारण त्यांना पण माहिती आहे EVM का खेल रोज नाही चलेगा, every day is not Sunday.
अखिलजी, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, मुंबईमध्ये प्रामुख्याने गिरगाव हा भाग आहे जिथं मराठी गुजराती हे वाद सतत होत आहेत. तिकडच्या हनुमान मंदिर जे आहे तिथे सुद्धा मध्यंतरी असाच राडा पाहायला मिळाला होता. तुम्ही स्वतः एका एअरटेलच्या गॅलरीमध्ये जाऊन ठाकरे स्टाईल किंवा शिवसेना स्टाईल एक म्हणू शकता की एक इशारा दिला होता त्यांना की मुंबईमध्ये मराठी अनिवार्य आहे, पण अजूनही असे जे वाद आहेत मराठी विरुद्ध गुजराती हे मुंबईमध्ये पाहायला मिळत आहेत.
त्याचं कारण आहे, तुम्ही आता गिरगावचा प्रश्न सांगितला, आमदार कोण आहेत तिथे?
अमराठी आमदार आहेत ना, मंत्री आहेत ते, कॅबिनेट मंत्री. आपण जिथे जिथे आता पाहाल की असे प्रश्न निर्माण होत आहेत, हे निर्माण करणारे लोकच हे आहेत. यांचे दाखवायचा चेहरा वेगळा आहे आणि वागायचं वेगळं आहे. हेच असे सगळे वाद निर्माण करतात. आधी ते चाचपणी करून बघतात की अरे असं केलं तर चालेल का, मराठी माणूस पेटून उठतो का. सरकार तुमचं आहे ना, एअरटेलच्या गॅलरीमध्ये आम्हाला जाऊन ते करून घ्यावं लागतं. मराठी मंत्रालय स्थापन केलं ना, काय करतं ते मराठी मंत्रालय? त्यांना माहीत नाही की काय चाललं आहे. 80% तरुण तरुणींना रोजगार इकडे मिळाला पाहिजे महाराष्ट्राच्या भूमिपुत्रांना, त्यांना माहीत नाही ते काय वारंवार आंदोलनच केलं पाहिजे. आता एअरटेलचा मुद्दा तुम्ही सांगितलं तर एअरटेलमध्ये इतकी मुजोरी ही कशी काय वाढते एखाद्या कर्मचाऱ्याची? ती ठामपणे सांगते की हिंदुस्तान की भाषा हिंदी आहे, आम्ही का मराठीत बोलायचं? तुम्हाला कारण धाक नाही आहे सरकारचा. आम्ही तिकडे जेव्हा एअरटेल दिसणार नाही, गॅलरी फुटतील असं जेव्हा सांगतो तेव्हा एअरटेल वटणीवर येतं. त्याच्या आधी एअरटेलला वाटत नाही की आम्ही मराठी इकडे एम्प्लॉयमेंट दिलं पाहिजे म्हणून. आणि त्यानंतर पण दुर्दैव असं आहे की काही मराठीचे कैवारी स्वतःला समजणारे पक्ष देखील हे फक्त स्टंटबाजी करण्यात धन्यता मानतात. आता हा जो काही विषय आहे आता त्याच्या खोलात मी जात नाही, तुम्ही ह्याच्या आधी पण ते केलं आहे बातमी, तुम्हाला माहिती आहे की तिथे मुद्दा असा आहे की तिकडे 80% मराठी मुलं मुली नाही आहेत, कोणत्याही गॅलरीत नाही आहेत, टेलिकॉलिंगमध्ये नाही आहे. आपण जर कस्टमर केअरला कॉल केला तर जरी मराठीचा ऑप्शन आहे तर बोलणारा तिकडनं हिंदी किंवा बोलणारी हिंदीमध्ये बोलतात. तर मूळ मुद्द्याला हात घालायचा ना. एखाद्या मुलीला किंवा मुलाला माफी मागून त्या स्टोअरमध्ये 8,000 पगारात काम करणाऱ्या त्या मुला मुलीला माफी मागत आणि ते पण स्टोअर मॅनेजर नसताना कोणाच्याकडनं तरी हाताने लिहून घेतलेला माफीनामा घेऊन हा प्रश्न नाही सुटणार. त्यांच्या हेड ऑफिसला जे इकडे सगळे बसतात ना ते मुजोर, आणि आपण जर गेलात इकडे मलाडला त्यांच्या हेड ऑफिसला, एक उदाहरण म्हणून आता एअरटेल समोर आलं आहे, सगळ्याच MNCमध्ये सुरू आहे. मग ते वोडाफोन असो, ते ॲमेझॉन असो, फ्लिपकार्ट असो, सगळीकडेच सरासे सुरू आहे. तर काय करतंय मराठी मंत्रालय? आम्ही तर आमच्या पद्धतीने जे करायचं आहे ते करणारच, आमची लाथ ही बसणारच वेळोवेळी. पण सरकार म्हणून तुम्ही फक्त एक मंत्री ॲडजस्ट करायचे म्हणून मराठी मंत्रालय काढलं का, की एक आता कोणाला तरी मंत्रिमंडळात स्थान द्यायचं तर नवीन एक काहीतरी नाव देऊन करायचं, त्याच्यासाठी नाही आहे ते. मराठीला वाढवण्यासाठी ते आहे ना, मग त्याच्यासाठी त्यांनी काम केलं पाहिजे आणि ते होताना दिसत नाही आहे.
एकीकडे सरकार मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देतं आणि मुंबई आणि महाराष्ट्रातच मराठी आणि गुजराती असा वाद होतो, याकडे कसं बघता?
मराठी आणि गुजराती वाद होतोय म्हणजे हे निर्माण करतायत. मी आता परत तुम्हाला आता सांगितलं की तुम्ही गिरगावचं उदाहरण दिलं. कोण आहेत गिरगावचे आमदार सतत इतके वर्ष? कोण आहेत? का त्यांची एवढी हिंमत होते मुंबईत? का त्यांना असं वाटतं की आम्ही ऑप्शनला टाकू शकतो? अरे मराठीला तुम्ही ऑप्शनला नाही टाकू शकत, हे तुम्हाला समजलं पाहिजे. तुम्ही मुंबईत ऑप्शन व्हाल हे जोपर्यंत त्यांच्या मनात येत नाही ना तोपर्यंत हे सुरू राहील. आणि शिवसैनिक हे शांत बसणार नाही. त्यांना जर असं वाटत असेल ना की ते सत्तेत आले आहेत, आता पाहिजे तसं आम्ही वागू, पाहिजे ते आम्ही करू, कोणी आम्हाला बोलणार नाही, कोणी आम्हाला रोखणार नाही, तर शिवसेनेचा इतिहास आहे, शिवसेना जरी सत्तेत नसली ना तरी मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या रस्त्यावर सत्ता ही शिवसेनेचीच आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
आणखीन एक विषय जो म्हणजे अख्खं नागपूर ज्या विषयानं हादरलेला आहे की औरंगजेबाच्या कबरीचा जो मुद्दा आहे तो सध्या राज्याचं अधिवेशनसुद्धा सुरू आहे, तिथे सुद्धा अनेक सत्ताधारी विरोधक या मुद्द्यांवरनं बोलताना पाहायला मिळत आहेत. तर या सगळ्याचा मुंबईवर कसा परिणाम होऊ शकतो? मुंबईत सुद्धा परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता वाटते का?
परिणाम म्हणजे आता ते बिघडवण्याचा प्रयत्न तर करतायत. त्यांचेच एक कॅबिनेट मंत्री, परत एक कॅबिनेट मंत्री जे स्वतःला मी लाडका आहे असं म्हणत आहे. आता तुम्ही मंत्री आहात कुठच्या विभागाचे, तुम्ही तिथे डेव्हलपमेंट कराल की नको नको ते बोलाल? तुम्ही एकतर एक ओथ घेतलेली आहे सगळ्या मंत्र्यांनी, त्या ओथला डिझोबे करताय. तुम्ही शपथ घेतली आहे, शपथविरोधी वागताय, घटनाविरोधी वागताय. घटनेची शपथ घेतली ना की मी सगळ्यांना समान नजरेने पाहणार, मी सगळ्यांना कोणामध्ये मत हे नाही करणार, मतांतर करणार नाही, माझ्यासाठी सगळे सेम आहेत वगैरे वगैरे. मग तुम्ही झालाय मंत्री ना, त्या दिवसापासून तुम्ही जे काय वागताय आणि एका विशिष्ट समाजाला वारंवार टार्गेट करतायत, जाणून बुजून कम्युनल रिफ्ट तयार करताय. तर मी एक पत्र पण लिहिलं होतं मुख्यमंत्री महोदयांना आणि गव्हर्नरना की आर्टिकल 164 प्रमाणे या कॅबिनेट मंत्र्यांवर कारवाई व्हावी. त्या कॅबिनेट मंत्रीवर मुख्यमंत्र्यांनी प्रस्ताव पाठवावा की हे ओबे नाही करत आहेत जे काय ओथ घेतली आहे त्यांनी ते. आणि असे दाखले आहेत इतिहासात, अशा मंत्र्यांना द्यावा लागला राजीनामा. हां, राजीनामा द्यावा या आता त्यांचा घ्यावा, नाही तर गव्हर्नरनी तरी ॲक्शन घ्यावं. पण हे जे काय आता होतं आहे ना, ह्याला खतपाणी कोण टाकतंय? तुम्ही सत्तेत आलात ना, तुम्ही काम करा ना जनतेचं, नको नको ते मुद्दे कुठून काढताय? ते छावा कादंबरी मला वाटतं 60 वर्ष जुनी आहे, मग 60 वर्ष झोपलेला का तुम्ही? हा नवीन नवीन कंठ फुटलं आहे ना हिंदुत्वाचं. ह्याच्या आधी हिंदुत्व कधी बोलले नाही. यांचे जुने व्हिडिओ काढून बघा, या नितेश राणेंचे जुने व्हिडिओ काढून बघा काय काय बोललेत ते. स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल काय बोललेत ते, RSSबद्दल काय बोललेत ते, विश्व हिंदू परिषदबद्दल काय बोललेत ते, भाजपबद्दल काय बोललेत.
हा ढोंगीपणा आहे हा सगळा. आणि ह्यांच्यामुळे इकडे वातावरण जर दूषित होत असेल, मला असं वाटतं एक संवेदनशील मुख्यमंत्री आहेत ना देवेंद्र फडणवीस, त्यांनी कारवाई करावी किंवा त्यांनी स्पष्टपणे येऊन हे तरी सांगावं की जे त्यांचे सहकारी कॅबिनेट मंत्री म्हणतायत वेगवेगळ्या कोण काय खाणार खाद्यपदार्थांवर झटका आला त्यांना अचानक, शॉक लगा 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 ते त्यांना झालं, तर त्यांनी सांगावं ना की बाबा मी मान्य करतो हे जे काय माझा कॅबिनेट मंत्री सांगतो, किंवा ते नाही करत असतील तर त्यांनी तसं स्पष्टपणे सांगावं ना येऊन, काय त्यांचं म्हणणं आहे.
तुम्ही आणखीन एक मुद्दा मांडलात की मराठी कॉन्टेंट असेल किंवा इतर गोष्टी असतील तर मुंबईमध्येच मराठी माणसांना घर नाकारणं किंवा नोकरीच्या ठिकाणी मराठी माणसाला नाकारणं असे सुद्धा प्रकार वारंवार घडत असतात आणि शिवसेनेकडनं कधी या संदर्भात आवाज उठवला जातो, म्हणजे विविध राजकीय पक्ष आवाज उठवतात, पण यावरती ठोस कारवाई कुठे होताना पाहायला मिळत नाहीये, कारण हे वाद दिवसागणिक वाढत चालले आहेत, वेगवेगळी याला टोकं मुळं फुटतात, पण ठोस कारवाई ना सरकारकडनं ना काही प्रशासनाकडनं या सगळ्या गोष्टीवर कारवाई केली जाते.
हे सरकारकडनंच करणं अपेक्षित आहे ना. उद्धवजी जेव्हा CM होते तेव्हा मला असं वाटतं सगळ्या जे काय बिल्डर्स आहेत त्यांची कान उघडणी करण्यात आली होती, पण आता तुम्ही पाहाल तर परत तेच सगळे अलिबाबा 40 चोर सगळे एकत्रच आहेत, परत तेच कॅबिनेट मंत्री आपले गिरगाववाले बिल्डर, त्यांच्याच बिल्डिंगमध्ये ह्या प्रकार घडतात. कोण सांगणार त्यांना? कोणी सांगायचं? कोणी कोणाला सांगायचं? तर मला असं वाटतं बदल घडणं गरजेचं आहे. मराठी माणसांची एकजूट ही राहिली पाहिजे. मराठी माणसाची जोपर्यंत एकजूट होत नाही, हे वारंवार अशा प्रकारचे हल्ले ते तर आम्ही परतून लावू, पण ते करायचा प्रयत्न करतील, तर हे होत राहणार. तुम्हाला जोपर्यंत ॲक्टिंग करणारे नाही, मी मराठी आहे ॲक्टिंग, मी हिंदू आहे ॲक्टिंग, फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, जो खरोखर जर बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की मी महाराष्ट्रात मराठी आहे आणि देशात हिंदू आहे, ती भूमिका घेऊन उद्धवजी ठाकरे आणि आदित्य साहेब हे चालत आहेत, तर शिवसेना हेच हे सगळं परतून लावू शकतं.
मुंबई महानगरपालिकेचं आणि ठाकरेंचं नातं हे अभेद्य आहे. त्याचसोबत सरकार जे काही गोष्टी करतंय तर त्याच्यावरती एक्झॅक्टली इम्प्लिमेंट होणं, ठोस कारवाई होणं, मुंबईमध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत, राज्यात ज्या काही गोष्टी घडत आहेत त्यावर ठोस कारवाई होणं हे गरजेचं आहे. त्याचसोबत प्रशासक असल्यामुळे महानगरपालिकेमध्ये जी लोकांची कामं अडकलेली आहेत किंवा लोकांना ज्या नागरी समस्या मिळणं गरजेचं आहे पण नगरसेवक नसल्यामुळे त्या मिळत नाही आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुकासुद्धा रखडलेल्या आहेत, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना याचा सगळ्यात जास्त त्रास होतोय, अशाच पद्धतीचं वक्तव्य अखिल चित्रे यांनी केलं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.